आर एम धारीवाल फाऊंडेशन तर्फे रक्तदानाचे महाअभियान आयोजित करण्यात आले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून समाजहितासाठी अहोरात्र झटणारी संस्था असे नावलौकिक असलेले आर एम धारीवाल फाऊंडेशन हे समाजातील प्रत्येक घटकासाठी तितक्याच तत्परतेने काम करते. या फाउंडेशनने आपले लक्ष प्रामुख्याने शिक्षण, आरोग्य आणि पाणी या विषयांवर केंद्रित केले आहे. पुणे जिल्ह्यात शिक्रापूर जवळ कासारी गावात शिरपूर पद्धतीचा बंधारा बांधून नजीकची अनेक गावे टँकरमुक्त करण्यात आर एम धारीवाल फाऊंडेशन यशस्वी झाले आहे. याचप्रमाणे शिक्षण क्षेत्रात देखील यांनी मोलाची कामगिरी बजावली आहे. गुणवंत आणि गरजू विद्यार्थ्यांना प्रतिवर्षी एक कोटी रुपयांची शिष्यवृत्ती वाटप योजनेचे कौतुक सर्व स्तरातून होत आहे. आरोग्य क्षेत्रात तर आर एम धारीवाल फाऊंडेशन एक संजीवनी म्हणून ओळखले जाते.
रसिकलाल माणिकचंद धारीवाल फाऊंडेशन हे ॲक्च्युली नाईन्टीन नाईन्टी फोरला आम्ही रजिस्टर केलेलं, पण रजिस्टर केलं हे ऑफिशियल झालं, पण त्याच्या अगोदरपासून आमचं सामाजिक कार्य तसं चाललेलंच आहे. मला आठवतंय तसं चाळीस वर्षापासनं आम्ही, मी पाहते तसं की गोरगरिबांना दिवाळीची मिठाई वाटल्याशिवाय आमच्या इथं दिवाळी होत नाही. आणि आमच्या अनेक संस्थांना त्याच्या अगोदरपासनं सुद्धा आमचं मदत असायची. पण ह्याच्यानंतर आम्ही मुख्य शिक्षण आणि मेडिकलमध्ये आम्ही जास्त आमचा एम धरलेला आहे रज फाउंडेशनचा. आणि तो ह्याच्यासाठी धरलेला आहे की त्याच्या मागचं एक जेन्युइन कारण असं होतं की मिस्टर रसिकलाल धारीवाल यांचे वडील धनुर्वाताना अवघ्या अठ्ठेचाळीस तासात वारले होते. तेव्हा त्यांना शिरूरसारख्या गावात एका इंजेक्शन अभावी मृत्यू आला होता, न मिळाल्याने त्यांना पुण्याला येऊस्तर त्यांचा मृत्यू झाला होता. तेव्हा ते फक्त अवघे चौदा वर्षाचे होते, आठवीत होते. आणि नंतर त्यांना अकरावीपर्यंत त्यांनी शिक्षण शिरूरमध्ये घेतलं. पण यांचा जन्म जरी सोन्याच्या चमच्याने झालेला असला तरीसुद्धा त्यांच्या नंतर अशी वेळ आलेली होती की त्यांची लीजमध्ये सगळी हजारो एकर जमीन गेलेली, तर त्यांना पन्नास पैसे दाखवल्याशिवाय कुठे दोन किलो ज्वारी मिळत नसायची किंवा दहा पैसे दाखवल्याशिवाय त्यांना दिल्याशिवाय सायकल भाड्याने मिळत नव्हती. तेव्हा त्यांना पुण्याला शिक्षणाला यायचा काही हेच आलं नाही. तालुक्यात ते पहिले आले तरीसुद्धा त्यांना पुढचं शिक्षण घेता आलेलं नाही. तर तेव्हाच त्यांच्या मनात त्यांनी हा उद्देश ठेवला होता की मी मोठा बनीन आणि मी समाजासाठी असं करीन की जी वेळ माझ्यावर आली होती ती कुणावर येऊ नये. तर ते अशा हेतूने आमचं फाउंडेशनचं स्थापना झालेली. तर त्याच्यानंतर आमच्या स्थापनेनंतर आम्ही ह्याच्यात बरेच खूप मोठे मोठे उपक्रम केले.
म्हणजे काश्मीरपासनं कन्याकुमारीपर्यंत कुठलंही कुठलंही ठिकाण असं नाही की जिथे आमचं आमचं अस्तित्व नाही, म्हणजे फाउंडेशननी काही केलं. मग तिथे आम्ही जातपात धर्म काही पाहिलेलं नाही. आणि अशामध्ये मग तिथे हिंदू धर्म असो किंवा मुस्लिम असो, ह्या ह्याच्यासाठी सुद्धा आम्ही सगळ्यांना मदत झालेली आहे. आता आमचा आळंदीला एक भक्तनिवास चाललेला आहे, तिथं वारकरी पंथाचं शिक्षण सुद्धा विद्यार्थ्यांना दिलं जाणार आहे. आणि तो आम्ही तीन हजार लोक एकत्र बसू शकतील एवढा मोठा हॉल आहे. आम्ही दोन हजार सहापासनं गरजू आणि मेरिटवाल्या विद्यार्थ्यांना एक करोड रुपये म्हणजे कॉर्पस फंड आम्ही ठेवलेला आहे, त्याच्या व्याजातनं एक करोड रुपये येतात, त्या ते फक्त शिष्यवृत्तीसाठी आम्ही बाजूला ठेवलेले. गरजू आणि मेरिटवाल्या विद्यार्थ्यांना आम्ही त्यातनं मदत दरवर्षी करतो. आणि आम्ही ती मदत म्हणजे अशी पूर्ण फी सारखी नाही करत, पण थोडासा पुश देण्यापुरता आम्ही त्यांना मदत करत असतो. पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस हजारपर्यंत दरवर्षी मदत असती आणि तेवढी मदतसुद्धा गरीब विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी हेल्पफुल ठरते. असं आम्ही हेगडेवार हॉस्पिटल केलेलं केलेलं म्हणजे तिथला तीस हजार स्क्वेअर फूटचा एक फ्लोअर आम्ही करून दिलेला, जिथे ह्यांचं नाव दिलेलं आहे. नंतर शिवगंजसारख्या ठिकाणी एक मॉमेडियनचा दर्गा आहे, तिथे सुद्धा आम्ही मदत केलेली आहे. नंतर आम्ही एक मला आवडलेली ॲक्टिव्हिटी म्हणजे मी यावर्षी एक लाख वृक्षारोपण केलेलं आणि ते यशस्वीरित्या झालेलं. तिथे सुद्धा मी असा प्रकार अवलंबला की नुसतीच रस्त्याला झाडं लावून ती जळून जाण्यापेक्षा किंवा जनावरं खाऊन त्यातले पिंजरे चोरीला जाण्यापेक्षा मी त्याला असं केलेलं आहे की प्रायव्हेट इन्स्टिट्यूट, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल असे मी मोठे मोठे कॅम्पस घेतले, जिथे आमचे देणगे आहेत ती मंदिरं, स्थानकं अशी मी हे घेतलेल्या आहेत, वास्तू घेतल्या आणि तिथे माझं यशस्वीरित्या ते वृक्षारोपण पूर्ण झालेलं. मी आमच्या गणेगावसारख्या गावात पाचशे घरं आहेत, तिथे एका एका घराला मी आंबा आणि नारळाचं झाड दिलं. एका दिवसात माझी एक हजार झाडं खूप चांगल्या रीतीने झाली आणि त्यांना कायमचं उत्पन्न पण होऊ शकेल आणि त्यांना आमची आठवण पण राहू शकेल जिथे लहानपणी हे खेळलेले आहेत ते. अशा प्रकारे आम्ही वेगवेगळ्या प्रकारे आम्ही टाउन डेव्हलपमेंट, टाउन म्हणजे पालिताना म्हणून आमचं एक तीर्थ आहे जैनांचं, तिथे सुद्धा आम्ही दोन हजार दहामध्ये खूप छान डेव्हलपमेंट केली. तिथे तर ड्रेनेजचं आणि पिण्याचं पाणी एकत्र असायचं, तिथे रस्ते खराब होते, गुडघा गुडघा चिखल असायचा, त्याच्यातनं आमचे संत लोक जायचे, आमचे भक्तगण जायचे. तर तिथे खूप पुरातन शाश्वत तीर्थ जैन तीर्थ आहे, तिथे हे केलेलं.
तिथे आम्ही पालिताना सुधार केलेला आणि तिथे रोड म्हणजे कॉन्क्रीट रोड, अजून पाण्याचे टँक, पिण्याच्या पाण्याची सोय, वृक्ष, लाईटची सोय सगळे व्यवस्थित केली. आता ह्या वर्षी आमचं संकेश्वर सुद्धा आम्ही, संकेश्वर तीर्थ आहे जैनांचं, ते सुद्धा आम्ही व्यवस्थित करून दिलेलं आहे आणि त्याचंच लोकार्पण आता एक मार्चला होणार आहे. तिथे सुद्धा आम्ही ह्याच पद्धतीने केले. तिथे म्हणजे रस्त्याची रुंदी सुद्धा आम्ही वाढवलेली. तिथे जिथे वीस फुटाचा रस्ता होता तो तीस फुटाचा झाला, दहा फुटाचा वीस फूट झाला, असं करत करत मंदिरापर्यंतचा रस्ता खूप व्यवस्थित मोठा झाला. त्या तिथे ज्या टपऱ्या होत्या त्याचे आम्ही चांगले बांधून दिलेले कॉन्क्रीटचे स्टॉल करून दिले त्यांना, जे चांगल्या रीतीने दिसेल, आदर्श गाव दिसेल अशा पद्धतीने आम्ही तिथे पण सोय केलेली आहे. आणि असे करता करता आम्ही म्हणजे आजारी पेशंटला सुद्धा आम्ही आमच्या फाउंडेशनमधनं मदत करत असतो. आणि म्हणजे तिथे आम्ही जास्त जास्त म्हणजे आम्ही कॅन्सरचं पण आम्ही एक हॉस्पिटल केलेलं आहे बलसाडला, गुजरातमध्ये आहे ते. तर ते कॅन्सरचं हॉस्पिटल पंचगव्यावर आधारित आहे आणि तिथे फक्त एक रुपया चार्ज होतो पेशंटसाठी, एक रुपया. आणि फर्स्ट आणि सेकंड स्टेजचे कॅन्सर तर नक्कीच बरे होतात आणि लास्ट स्टेजच्या ह्याला निदान रिलीफ तरी मिळतो की वेदना वेदनेशिवाय त्याला मृत्यू येऊ शकेल, अशा प्रकारची चांगल्या म्हणजे आपल्या भारतीय आयुर्वेदाच्या पद्धतीचं ते हॉस्पिटल आहे आणि तिथे पूर्ण गर्दी असते आणि चांगले रिपोर्ट त्याचे चांगले आहेत. तिथे मग आम्ही आयुर्वेद कॉलेज केलेले. इथे आम्ही ताराचंद रामनाथला ओ पी डी दिलेली, ओ पी डीची बिल्डिंग करून दिलेली. असं म्हणजे सांगू तितकं थोडं आहे. आणि खरं तर मी म्हणते की जगात करायसारखी कामं खूप आहेत, फक्त करणारे पाहिजेत. त्या पॅटर्नवरचा आम्ही बंधारा इथे शिरूरला केलेला. शिरूर म्हणजे शिरूर तालुक्यात शिक्रापूरजवळ कासारी म्हणून एक गाव आहे. तिथे म्हणजे नोव्हेंबरपासनं टँकरची आवश्यकता असायची, तर तिथे आम्ही त्या पॅ त्या पॅ शिरपूर पॅटर्नचा बंधारा केला. शिरपूर पॅटर्नच्या बंधाऱ्यामध्ये एक आधी नाला असतो, नाल्यामध्ये तर ते सगळ्यांना माहितीच आहे, खरं मी सांगण्यात अर्थ नाही आहे, पण नाल्याला डीप करायचं, वाईड करायचं आणि त्याच्या पुढे भिंत करायची आणि ते पाणी अडवलं, पावसाचं पाणी तिथे अडवल्या जातं आणि त्या अडवलेल्या पाण्यामुळं आजूबाजूच्या विहिरींना पाणी चांगल्या रीतीने होतं आणि बोरवेललाही चांगलं पाणी लागतं. आणि खरोखर म्हणजे पहिला प्रयोग म्हणून मी थोडं थोडं म्हणजे घाबरत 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 नाही, पण थोडं म्हणजे विचार करून मी तो बंधारा करायचा हे केला, पण त्याचा इतका छान रिझल्ट आला. ह्या वर्षी आम्ही तो जूनमध्ये केलेली गोष्ट आणि ते आला, त्याला आता फुल पाणी आहे. आणि त्या पंचायतीची निवडणूक कासारीची ह्या फक्त पाण्याच्या तत्वावर ते पॅनल निवडून आलेलं होतं. आणि नोव्हेंबरमध्ये टँकरची जरूर असताना आता तिथे त्यांचं गाव दुसऱ्यांना पाणी देऊ शकतं इतकं पाणी आलेलं आहे. आणि माझा विचार आहे की असे जर प्रोजेक्ट चांगले चांगले प्रोजेक्टचे सगळ्या जास्तीत जास्त लोकांना उपयोगी येतील असे प्रकार करायचे.
पुणेच नाही तर संपूर्ण भारतात काम करणारी ही संस्था येत्या सोळा फेब्रुवारीला पुण्यामध्ये महारक्तदान शिबिर आयोजित करणार आहे. हे रक्तदान शिबिर नसून एक चळवळ आहे, असे मत आर एम धारीवाल फाउंडेशनच्या उपाध्यक्षा शोभा धारीवाल यांनी व्यक्त केले.
ॲक्टिव्हिटी आत्ताची ब्लड डोनेशन कॅम्पची, त्याच्या मागच्या आधी तर योजना अशी ब्लड डोनेशन कॅम्प मोठा घ्यायची योजना नव्हती खरं माझ्या डोक्यात, कारण आम्ही एक मार्चला यांच्या वाढदिवसानिमित्त मी शिरूरला अगोदरच आमच्या हॉस्पिटलला सातशे पंचावन्न बॉटल कलेक्ट केलेल्या. पण इथं पुण्यातला आमचा एक ग्रुप होता जैनांचा, त्यांनी सांगितलं की मॅडम आपण घेऊयात एक कॅम्प घेऊयात. म्हटलं चला घेऊयात. मग मी मीटिंग बोलवलेली मीटिंग बोलवलेली तर मीटिंगमध्ये बरेच आमचे मित्र आलेले, सिंहगडचे नवले सर आले, व्ही I टीचे राजकुमारजी आले. ते सगळेजण म्हटले की बाबा तुम्ही एस एस पी एमला एक कॅम्प घेतला आणि तो जर पाच हजार विद्यार्थी आम्हाला आणायचे झाले तर पाच हजार विद्यार्थी येता येताच आपल्याला बस सारख्या म्हणजे सगळ्या ट्रॅफिकही होईल, बसही होतील आणि विद्यार्थी एवढे येणार नाहीत, तेव्हा तुम्ही त्याच्यापेक्षा आपण अशा ठिकाणी ठेवू. मग माझी विचार विचारधारा पण बदलली थोडीशी कॅम्पच्या संदर्भात. मग मी म्हटलं की ह्याला आपण अभियानाचं स्वरूप का नाही देऊ, म्हणून मग मी ते तशा प्रकारे आम्ही तसा विचार केला आणि जास्तीत जास्त कॉलेजमध्ये ठेवायचा भावना अशी माझी निर्माण झाली की आपण अशा प्रकारे जर खरोखरच अभियान करू शकलो तर कॉलेजचा विद्यार्थी म्हणजे अठरा वर्षापासूनचा असतो, अठरा वर्षापासून ते साठ वर्षापर्यंतचा माणूस होऊस तर त्याची जर ही संस्कार त्याच्या ह्याच्यात दृढ राहिले तर तो शेवटपर्यंत ही सामाजिक जबाबदारी आपलं कर्तव्य म्हणून निभावेल. म्हणून मग मला त्यालाही मी हे केलं. मग सगळ्या थरातल्या लोकांसाठी पण मी प्रयत्न केले आणि वेगवेगळ्या प्रकारच्या मी प्रयत्न करून आज आणि आम्हाला इतका छान रिस्पॉन्स आलेला, इतका छान की मला वाटतं आमच्या आमची व्यवस्था कोलमडील की काय, इतके आम्हाला डोनर्स येत आहेत आत्ता. खरं तर इथे आपल्याला बावीस ठिकाणी एकूण लोकेशन आहेत ह्या कॅम्पचे. नंतर एकशे छत्तीस आमची रक्तदान केंद्र आहेत आणि वन हंड्रेड ट्वेंटीपेक्षा एकशे वीसपेक्षा जास्त रक्तपेढ्या येत आहेत. आम्ही पंचवीसशे बेडची सोय केलेली आहे आणि एकशे पन्नास नावनोंदणी केंद्र आहेत आमची आणि आम्हाला दोन हजारपेक्षा जास्त व्हॉलेंटियर मिळालेले त्याच्यात आणि सगळे स्वखुशीने आलेले विद्यार्थी आहेत. सगळे विद्यार्थी काय आणि संघटनांचे लोक काय, संघांचे लोक काय, असे आमचे मित्र लोक असे आलेले. आणि आम्हाला इथे होर्डिंग जे मिळाले एकशे पन्नासपेक्षा जास्त होर्डिंग आपण पुण्यात लावलेली आणि ती सुद्धा सगळ्या आमच्या मित्रमंडळींनी त्यांचे त्यांच्या होर्डिंगवर आम्हाला सहयोग केला आणि आम्हाला लावायची परवानगी दिलेली आणि त्याच्यामुळं आम्ही अवेअरनेस सगळा जागरूक करू शकलो. आणि ह्यामध्ये मेयरपासनं बाबासाहेब पुरंदरे, अयंगार, नंतर मृणाल कुलकर्णी, विक्रम गोखले, अभिजित कुंटे आणि पिल्ले, धनराज पिल्ले यांनी अगदी स्वखुशीने दिले. आणि इव्हन मला अगदी सांगायला कौतुक वाटेल की ऋतिक रोशन सारखा हिरो जो करोडो रुपये घेऊ शकल त्यांनी सुद्धा ह्या अभियानाला सहकार म्हणजे सहकार्य म्हणून त्यांनी आमच्याकडनं एक पैसाही चार्ज न घेता हे घेतलेलं. म्हणजे प्रत्येकाच्या मनात अशा चांगल्या गोष्टीबद्दल रिस्पॉन्स चांगला असू शकतो हे सांगायचा मतलब आहे. तर ह्याच्यासाठी आमची पस्तीस हजारपेक्षाही जास्त म्हणजे चाळीस हजार तर आमचं पूर्व नावनोंदणी झालेली आहे. नंतर डॉक्युमेंटेशनसाठी आमची एकशे पंच्याहत्तर जणांची संगण संगणकची टीम तयार आहेत. अशा प्रकारे आमचं सगळं हे झालेलं आहे. आम्ही ह्याच्यातला कुठल्याही कायद्याला न मोडता आमचा कॅम्प होणार आहे. आम्ही इथं कुठल्याही बक्षिसाची कुणाला लालच दाखवलेली नाही आहे. ते फक्त डोनरचा सत्कार करायला छोटंसं सन्मान म्हणून आम्ही एक टोकन म्हणून एक पेन दिलेला आहे. ते मॉन्टेक्सचं पेन आहे आणि ते ॲक्युप्रेशरवालं पेटेंटेड पेन आहे. तेवढं फक्त मी देऊ शकणार आहे तर तेवढं मी दिलेलं आहे. बाकी आमचा कॅम्प नक्कीच हायजिनिक असेल, स्वच्छ असेल, आदर्श असेल. तिथं सगळ्यांनी हे हा कॅम्प नुसता पाहायला येऊ नये तर सगळ्यांनी ब्लड डोनेशनला यावं आणि जास्तीत जास्त आपलं रेकॉर्ड करायचा. आणि ह्या ह्याच्या मागं मी एक सांगते की ह्याच्या मागं रेकॉर्ड करायचं किंवा रेकॉर्ड ब्रेक करायचं किंवा कुठलं टार्गेट गाठायचं हा कुठलाही हेतू नाही. पण आत्ताचा जो उत्साह पाहता एखाद्या वेळेस सांगता येत नाही, रेकॉर्ड मोडूही शकेल आणि आपल्या पुण्याचं नाव होऊही शकेल. तेव्हा माझे दोन स्लोगन आहेत इथे, एक जात एक धर्म एक रंग हेच मर्म. म्हणजे जोवर माणसाचं रक्त रक्ताचा रंग एक आहे तोवर सगळे माणसं सारखी आहेत. बाकी कशात काही ज्या परिस्थितीमुळे जो वर खाली असेल तो वेगळा प्रश्न असतो, पण तोवर माणूस एकच आहे अशी आम्ही लोक मानतो. आणि दुसरी मी स्लोगन केलेली आहे की हा रिस्पॉन्स पाहून कुणी म्हणायला लागलं इतिहास होईल इतिहास होईल, मग आम्ही स्लोगन बनवली की तुम्ही लोक रेडिओ सिटीला ऐकत असाल, बरेच पंधरा दिवस झाले हे चाललेले आहे आपल्या अवेअरनेससाठी. तर रक्तदानाच्या इतिहासात पुण्याचं नाव करूयात, चला आपण सर्व रक्तदान करूयात. तर आपण सगळ्यांनी ह्या माझ्या अभियानात प्रत्यक्ष भाग घ्यायचा आहे आणि एखाद्या सोहळ्याप्रमाणे हा एखादा आनंदाचा दिवस आपण साजरा करायचा आहे आणि सगळ्यांनी जास्तीत जास्त ह्याच्यात भाग घ्यायचा आहे. धन्यवाद.
रक्तदानाचा इतिहास पुण्याचं नाव करूया, चला आपण सर्व रक्तदान करूया, हे ब्रीदवाक्य घेऊन ही चळवळ शोभा धारीवाल यांनी सुरू केली आहे. या रक्तदान शिबिरात पस्तीस हजार पेक्षा जास्त पूर्व नोंदणी झाली आहे. पुणेकर या चळवळीला भरभरून प्रतिसाद देताना दिसत आहेत. येत्या रविवारी हे शिबिर पुण्यातील विविध एकवीस ठिकाणी होणार आहे.